गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत करतो अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी उठल्यापासूनच जिरजिर चालू आहे, पाऊस चालू आहे आज जबरदस्तच. उठल्यापासूनच पाऊस चालू आहे. आणि आज अं, पश्चिम महाराष्ट्र, कोकण सगळीकडं रेड अलर्ट आहे. मग तुम्हाला मॅप दाखवतो मी, विंडी मॅपमध्ये तुम्हाला कसं दाखवतोय बघा, पूर्ण रेड दाखवते. आणि जे उरलेला भाग आहे महाराष्ट्राचा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, सगळीकडं येलो आणि ऑरेंज अलर्ट आहे. म्हणजे सगळीकडं आज पाऊस तुफानच आहे. आणि कालच्या काल ज्याप्रमाणे दिलं होतं त्याप्रमाणे काल पण पाऊस झाला, आज पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि आज पण चव्वेचाळीस मिलीमीटर एवढा पाऊस सांगितला <laughs> म्हणजे ॲपनुसार. काय माहिती आता पाऊस किती पडतोय. जबरदस्त पाऊस म्हणजे होणार आहे असं दुपारनंतर. वातावरण बघू शकतो वरती, नुसतं सगळं आभाळ आल्यागतच झालंय. पाऊस डेंजर होणार आहे आज असं वाटतंय. उठल्यापासूनच धीरे धीरे चालू आहे. मॅपमध्ये तुम्हाला दाखवतो बघा, ही कोकण जी किनारपट्टी कोकण, तिथं पूर्ण रेड अलर्ट दिसतंय, दिसतंय का? आणि पश्चिम महाराष्ट्राकडे जसं जाऊ आपण आपण मुंबईच्या काही भागात बघा कमी पाऊस आहे वरती, आणि खाली इकडं बघा रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथं मग पूर्ण रेड आहे, इथं जबरदस्त पाऊस होणार आहे. नंतर पश्चिम महाराष्ट्रात इकडच्या साईडला इकडं बी रेड अलर्ट आहे जवळपास. उत्तर महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट, ऑरेंज दाखवते. नंतर पुढं जसं जाऊ मराठवाडा वगैरे तिकडं येलो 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 दाखवते. म्हणजे पाऊस जबर आहे ॲपनुसार तरी, काय होते काय माहिती. आज आभाळ तर आले. आज शक्यतो बाहेर पडायचा टाळाय पाहिजे असं तर दिसतंय हवामानानुसार. तुमच्या इकडं काल पाऊस झाला का कमेंट करून सांगा. आजचं वातावरण एवढं जबर आहे की आज आमचा प्लॅन होता की बाबा औषध मारायचं, पण काही बाहेर निघायचा चान्स नाही. तुमच्याकडे आहे का पाऊस अजून? आपल्या तालुक्यात जर जर म्हणायचं म्हणलं पुणे जिल्हा आणि बारामती तालुक्यात सगळीकडं तीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस सांगितले. बघूया किती होतंय. तीस मिलीमीटर म्हणजे खूप लय पाऊस झाला. पावसाळ्यात काही वेळा एवढा पाऊस होत नाही, असा पाऊस होणार आहे आज असं तरी सांगतंय ॲपनुसार. बघूया तरी. अजून तुम्हाला विंडो ॲपचा व्ह्यू दाखवतो मित्रांनो. बघू शकता जी रेड आहे, रेड म्हणजे तुफान मुसळधार पाऊस. इकडं महाराष्ट्राच्या इकडच्या साईडला बघा, पश्चिम साईडला पूर्ण रेड दाखवतोय. मुंबई, रत्नागिरी वगैरे बघा कसलं रेड दाखवतंय जबरदस्त. नंतर सातारा, पुणे तिकडं पण रेडच दाखवतंय. पण रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथं जबरदस्तच रेड दाखवते. इकडं कमी ऑरेंज दाखवते. पुणे, सातारा रेड म्हणजे एकदम तुफान मुसळधार पाऊस, ऑरेंज म्हणजे बऱ्यापैकी पाऊस आणि येलो म्हणजे मध्यम पाऊस.